पाऊस पडतोय आणि व्ह्यू बघा इकडला. What a view. छोटं छोटं इथे पवनचक्की आहे आणि खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे.
बत्ती ओवाळावी. नंतर धुपाचे निरांजन ओवाळावे.
हॅलो मंडळी आणि welcome back to the channel once again. तर आजचा जो ब्लॉग आहे तो भटकंतीचा ब्लॉग होणार आहे. तर माझ्याकडे माझी मावशी, माझी मावस बहीण आणि माझी आई आलेले होते आणि रविवारचा दिवस होता आणि माझी मावशी पहिल्यांदा नाशिकमध्ये आलेली होती. तर तिला आम्ही नाशिकमधील जे मेन मेन स्पॉट आहे ते बघायला घेऊन जात आहोत. आणि जर तुम्हीसुद्धा नाशिकमधील हे ठिकाण बघितलं नसेल तर आजचा जो ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघा.
हाय गायस,
घ्यायचे पुन्हा वेळेस एक
हाय गाईस,
आम्ही फिरायला चाललो.
आम्ही फिरायला जाणे.
सिन्नर येथील नाशिक परिसरात वाऱ्याच्या ऊर्जेवर चालणाऱ्या वाइंड मिल्स म्हणजेच पवनचक्क्या मोठ्या प्रमाणावर लावण्यात आल्या आहेत. या पवनचक्क्यांमुळे वीज निर्मिती केली जाते. पर्यावरणपूरक वीज निर्मितीसाठी सिन्नर हे एक महत्त्वाचे केंद्र मानले जाते. नाशिक पुणे महामार्गावरून जाताना लांबवर टेकड्यांवर उभ्या असलेल्या या मोठ्या पवनचक्क्या दूरवरूनही दिसतात. हा परिसर फोटोशूटसाठी व निसर्गदर्शनासाठी देखील अनेकांना आकर्षित करतो.
आमच्याकडे आलेल्या नाशिक मध्ये आलेल्या पाहुण्यांना विचारू की तुम्हाला कसं वाटत आहे, सांगा.
We are enjoying a lot.
नवीन काहीतरी अनहिडन प्लेस इन नाशिक जे की आम्ही पण नाही बघितलेलं आहे.
आणि आमच्या बरोबर आज आल्या आहे नागपूरच्या दोन बुड्या.
<laughs> हे मी डिलीट करणार नाही, हे ठेवेल ब्लॉग मध्ये.
जर तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर नाशिक शहरापासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती नाशिक सिन्नर तर मोहादरी घाट मार्गे तुम्हाला जावं लागेल. त्यानंतर मुंबई नाशिक शिर्डी बायपास रोडवरून पवनचक्क्या जे आहे दूरवरूनच दिसायला लागतात. आणि जायची जी उत्तम वेळ आहे ते संध्याकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत. सूर्यास्ताच्या वेळी अप्रतिम दृश्य मिळते आणि हिरवागार परिसर आणि ढगांच्या पार्श्वभूमीवर विंडमिल्स जे आहे ते पावसाळ्यामध्ये जबरदस्त दिसतात. हिवाळ्यामध्ये थंड हवेत लांब भटकंतीसाठी सुद्धा योग्य ठिकाण आहे.
का बघावे आणि काय काय करू शकता तुम्ही? टेकड्यांवर रांग लावून उभ्या असलेल्या भव्य पवनचक्क्या आहेत. संध्याकाळी सूर्यास्ताचे अप्रतिम फोटोशूट तुम्ही घेऊ शकता आणि हिरवागार डोंगर, मोकळी हवा आणि निसर्ग, ड्रोन शॉट्स, सिनेमॅटिक दृश्य तुम्हाला घेऊ शकता. पण काही सूचना मी तुम्हाला इथे देऊ इच्छिते. पवनचक्क्या खाजगी प्रकल्पांतर्गत आहेत, म्हणून आत जाऊ नका, फक्त व्ह्यू पॉईंटवरूनच निसर्गाचा आनंद घ्या. पावसाळ्यात रस्ते थोडे खसरडे होऊ शकतात. पाणी, स्नॅक्ससोबत घ्या, कारण तिथे दुकाने कमी आहेत. कॅमेरा, मोबाईल चार्ज करून घ्या. फोटोसाठी अप्रतिम ठिकाण आहे. एकदा भेट दिल्यावर तुम्हाला इथे निसर्ग आणि तंत्रज्ञानाचा संगम अनुभवायला मिळेल.
पवनचक्की, इतका सुंदर नजारा आहे, इतकं सुंदर वातावरण आहे.
गाडी धुवायला किती लोक या आपला, हा तो याचा हायवे, इगतपुरीचा हायवे तो.
हो का? ते दिसत आहे ते? हो, ते ट्रक दिसतंय, ट्रक.
इगतपुरी, इगतपुरी.
What नजारा! आणि बघा पवनचक्की किती सुंदर दिसतंय, खूप भारी.
रिमझिम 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 रिमझिम.
आणि मस्त पाऊस पडतोय आणि व्ह्यू बघा इकडला. What a view! खूप छोट्या छोट्या इथे पवनचक्की आहे आणि खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे. आणि this is the hidden place in Nashik. तुम्ही नक्की विजिट करा. आम्ही आलेलो आहो आता काळाराम मंदिराकडे जायला आणि आज संडे असल्यामुळे माहिती नाही किती मंदिरात गर्दी असेल.
हे जे काळाराम मंदिर आहे ते पंचवटी नाशिक इथे आहे. हे प्राचीन व प्रसिद्ध मंदिर 1782 साली श्री ओढवळकरांनी बांधले. संपूर्ण मंदिर काळ्या दगडातून बांधले असल्यामुळे याला काळाराम मंदिर असे नाव पडले. येथे श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांच्या काळ्या दगडातील मूर्ती आहेत. संत गोपीनाथ महाराजांनी येथे मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिर प्रवेश आंदोलन इथेच सुरू केले होते. रामनवमी, रामनवमी रथोत्सव व अन्य उत्सवांमध्ये मोठ्या संख्येने येथे भाविक येत असतात. वास्तुकला वैशिष्ट्य म्हणजे मंदिराचा मुख्य गाभारा व मंडप पूर्ण काळ्या दगडात कोरलेला आहे. उंच मनोरे, आकर्षक कोरीवकाम आणि विशाल अंगण हे इथलं वैशिष्ट्य आहे. मंदिराजवळ रामकुंड, गोदाघाट असल्यामुळे पंचवटी भागात मोठे धार्मिक महत्त्व आहे.
बाकीच्या दिवस खूप मोठी लाईन असते, पण आज आमचं नशीब चांगलं की आम्हाला लाईनमध्ये सुद्धा लागावं नाही लागलं, आम्हाला डायरेक्ट दर्शन आज झालेलं. मंदिराच्या आतमध्ये फोटोग्राफी अलाव नसल्यामुळे मी आतमधले काही फोटो काढलेले नाही, पण बाहेर परिसरातील मंदिर कसं आहे ते सगळे जे आहे व्हिडिओज काढलेले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्तपैकी दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत काका की लस्सी प्यायला.
आम्ही नाशिक येथील काळाराम मंदिरात नुकतंच जाऊन आलो आहे. आता मी घाटाकडे जातो आहे. फार सुंदर वातावरण आहे आणि मी फर्स्ट टाइमच या एरियामध्ये आलेली आहे. म्हणजे फार छान वाटतंय. I am enjoying. आणि मेन म्हणजे मला आता खूप सारी शॉपिंग करायची आहे.
ये गर्ल्स लव्ह it.
नाशिकच्या रामकुंड, गोदाघाट, पंचवटी नाशिक येथील जी गोदा आरती आहे ती खूप जास्त फेमस आहे, तीच बघायला आज आम्ही आलेलो आहोत. आणि जे काळाराम मंदिर आहे तिथून चालत चालत अगदी 2 मिनिटावरती हे गोदाघाट आहे. आणि गोदावरी नदी नाशिकच्या पंचवटी भागातून वाहते, तिला दक्षिण गंगे असे मानले जाते. दररोज संध्याकाळी गोदाघाटावर गोदा आरती मोठ्या भक्तिभावाने केली जाते. संध्याकाळी आरतीच्या वेळी घाटावर दिव्यांची रांग लावली जाते. पुजारी मंडळी वेदघोष व मंत्रोच्चार करून आरती करतात. शेकडो भाविक, वारकरी आणि पर्यटक एकत्र येऊन नदीला प्रदक्षिणा देतात.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. बहुत बहुत धन्यवाद आप सब आपका.
नाशिकची कुंभमेळा परंपरा आणि गोदावरीचे धार्मिक महत्त्व यामुळे ही आरती खास आहे. गंगेच्या वाराणसी आरतीसारखीच ही आरती भाविकांना अद्भुत अनुभव देते. साधारणतः सूर्यास्ताच्या सुमारास दररोज 7 वाजता ही आरती असते आणि विशेषतः सणांना ही मोठ्या थाटामाटात असते. तर तुम्ही जर नाशिकला येत असाल तर ही जी गोदा आरती आहे बिलकुल मिस करू नका. अतिशय रोमांचक अनुभव तुम्हाला मिळतो आणि इतकं पीसफुल वातावरण आहे, पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला मिळतात. त्यामुळे तुम्ही हा जो अनुभव आहे बिलकुल मिस करू नका आणि गोदा आरती आहे ती नक्की बघायला या.
पाणी फिरवावे आणि श्री गोदावरी मातेला नैवेद्य समर्पित करावा.
नैवेद्यम. ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा.
तर मंडळी, हा होता आजचा ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा नाशिक दर्शन आणि भटकंतीचा ब्लॉग आवडला असेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट करायला मला बिलकुल विसरू नका. आणि आता आपण भेटूया लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.